नमः पार्वती पतये हर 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 शंकर महादेवा. नमः पार्वती पतये हर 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 शंकर महादेवा. हर हर महादेवा, हर हर महादेवा. शिव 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 सदा शिवा, शिव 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 सदा शिवा. हर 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 महादेवा, हर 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 महादेवा. सदा शिवा महादेवा, सदा शिवा महादेवा, महादेवा सदा शिवा, महादेवा सदा शिवा. नमः पार्वती पतये हर हर, नमः पार्वती पतये हर हर, हर हर शंकर महादेवा, हर हर शंकर महादेवा, हर हर महादेवा, हर हर महादेवा. बोलिए श्री सांब सदाशिव भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. नमः पार्वती पतये हर हर महादेव. हरिओम. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे विनोदप्रियाय नमः. गुरुदेव विनोदप्रिय होते. आपण त्यांना नमस्कार करूया. ओम विनोदप्रियाय नमः. ओम विनोदप्रियाय नमः. मनुष्य आणखीन सगळंच इथे जे जे निर्माण झालेलं आहे तर त्याचं जे कारण आहे, जगत कारण मूळ, ते सच्चिदानंद तत्व असल्यामुळे, ते सुखस्वरूप असल्यामुळे आनंद, हास्य ही त्याची अभिव्यक्ती आहे. आणि हे हास्य विनोद निर्मितीतून होत असतं. आपण म्हणतो खसखस पिकली, तिथे खसखस पिकली. आणि ह्या हास्याचे पण अनेक प्रकार आहेत. सप्तमजली, हास्य, अट्टाहास हे पण आता एक तांडव नृत्यामध्ये वगैरे येतं. तर त्याप्रमाणे आपलं आनंद स्वरूप असल्यामुळे हसायला आपल्याला सगळ्यांना आवडतं. आणि गुरुदेव तर म्हणायचे की गंभीर असं वेदांत, उच्च असं तत्त्वज्ञान असं शिकवताना हे जर का हसवलं तर लोकं तोंड उघडतात हसण्यासाठी आणि मी एक त्याच्यामध्ये गंभीर विचार टाकतो. मग मी एक एक संकल्पना जी आहे वेदांताची ती त्यांच्यामध्ये रुजवतो. तर हसल्यामुळे आपल्या शरीराचा ताण, मनावरचा ताण हलका होतो. शरीराचे जे कठोर कठीण झालेले स्नायू जे असतात तर ते सगळे मोकळे आणि लवचिक बनतात. एक गीत आहे आपलं की Love is God in every heart expressing as the smile on your face. Together we stand as one family to love and to be loved in harmony. So love is God in every heart expressing as the smile on your face. म्हणजे परमेश्वर प्रेमस्वरूप आहे आणि त्याचं प्रकटीकरण हे हास्य आहे चेहऱ्यावरचं. आणि आजकाल हास्य क्लबसुद्धा दिसत असतात, तर ते पण कौतुकास्पद आहे की ते नेमाने रोज येऊन एका ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे हास्य करत असतात. आणि नैसर्गिक नाही तर कम कमीत कमी कृत्रिम हसून तो जो परिणाम आहे तो साधतात. हसणे हे सगळ्यावर एक अतिशय चांगलं औषध आहे असं म्हणतात. Keep smiling, it increases your face value. जसे शेअर्स डिबेंचरचे फेस व्हॅल्यू असते तशी. आणि दुसरं एक सांगितलं की which is the largest word in the world, जगामध्ये सगळ्यात मोठा शब्द कुठला आहे? तर कोणाला वाटलं की खूप जास्त स्पेलिंग असलेला शब्द मोठा, प्रोफेशनलायझेशन, इंडस्ट्रियलायझेशन वगैरे वगैरे. तर म्हणले की हो बरोबर आहे, पण ज्या शब्दाच्या स्पेलिंगमधलं पहिलं अक्षर आणि दु शेवटचं अक्षर यांच्यामधलं अंतर सगळ्यात जास्त असेल तो मोठा शब्द. तर स्माइल्स हा सगळ्यात मोठा शब्द आहे, लांबलचक शब्द आहे, कारण पहिला एस स्माइल्समधला आणि शेवटचा एस यातलं अंतर अ माईल आहे, म्हणजे एक मैलाचं अंतर आहे जवळजवळ त्याच्यामध्ये, म्हणून स्माइल्स हा सगळ्यात मोठा शब्द आहे. आणि खरं तसं म्हटलं तर आपण जसे जसे मोठे होत जातो तसं तसं हसणंच विसरून जातो, गंभीर गंभीर होत जातो. आपल्या स शरीराचे, चेहऱ्याचे सगळे स्नायूसुद्धा असे कठोर होऊन जातात, कडक होऊन जातात. तर थोडं खेळलं पाहिजे, थोडं हसलं पाहिजे आणि विशेष करून स्वतःवरच हसणं शिकलं पाहिजे. आपण स्वतःच स्वतःची थोडी टिंगल, चेष्टा, मस्करी, कशी फजिती झाली असं आपण स्वतःलाच चिडवलं पाहिजे, हसलं पाहिजे. तर त्यावेळेला आपण एक हेल्दी कॉम्पिटिशन जी असते ती एक म स्पोर्टिंगनेस जो मनाचा आहे तो तो असा प्रसन्न असा चे स्वभाव घेऊ शकतो. परमपूज्य गुरुदेव तर इतके हसवत असत लोकांना की लोट लोटपोट होत असत, लोक हसून लोळण घेत असत आणि मग ते वेदांत जो आहे तो ऐकत असत, तर त्यांना तो हृदयाला स्पर्श करत असे आणि ते त्यांच्या मनामध्ये राहत असे, त्याच्यावर चिंतन मनन घडून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन होत असे. एक अशी गोष्ट सांगतात की एक भिकारी होता. तर भिकाऱ्यांची पण अशी जागा भीक मागण्याची ठरलेली असते, त्यांचा एरिया त्यांचा जाऊन. मुंबईमध्ये जे स्टेशन आहे मुख्य, विक्टोरिया टर्मिनस पूर्वी म्हणत असत, आता राजा शिव छत्रपती सी एस टी एम म्हणतात. तर तिथे एक भिकारी होता, तर त्यांच्या मुलीचं लग्न झालं. तर तो म्हणला की हे ही जी जागा आहे ही तुला आंदण दिली, आहेर दिला, भेट दिली, आता मी दुसरीकडे जातोय करायला. तर तसा हा जो भिकारी आहे आपला, हा हायकोर्टच्या बाहेर रस्त्यावर भीक मागत असे. तर एके दिवशी काय झालं, तो नेहमीप्रमाणे भीक मागत होता. तर एक वकील आला तिथे आणि तो वकील त्याच्याकडे टक लावून रोखून पाहू लागला. तर ह्याने त्याच्याकडे भीक मागितली नेहमीप्रमाणे. तर तो वकील त्याला म्हटला की मी तुला एक रुपया सोडून दहा रुपये देईन, तू तुझं नाव मला सांग. तर सहसा कोणी भिकाऱ्यांना नाव वगैरे विचारत नाही, द्यायचं असेल तर देतात किंवा मग जातात तसेच. तर ह्याला आश्चर्य वाटलं, तर ह्याने त्याचं नाव सांगितलं. मग तो म्हणता की तुझ्या वडिलांचं नाव काय? तर तो म्हणला की हा काय प्रकारे टाइमपास. तर म्हणून तो हे करत होता, म्हणलं मी तुला वीस रुपये देईन, तुझ्या वडिलांचं नाव सांग. तर त्यांनी वडिलांचं नाव सांगितलं. तुझ्या आजोबांचं नाव काय? तर आजोबांचं नाव सांगितलं. आणि तो वकील त्यांना म्हणाला की अरे हे जे तुझे वडील आहेत तर त्या वडिलांनी तुझ्याकरता एक कोटी रुपये ठेवलेले आहेत. आताच त्यांचं तिकडे दूर देशामध्ये निधन झालं आणि त्यांचं संपूर्ण जे व वकीलपत्र आहे, मृत्यूपत्र केलेलं, तर ते माझ्याचकडे आहे एक्झिक्यूट करण्यासाठी. तर ते तू लवकरात लवकर क्लेम कर, तू घे, म्हणजे मग मला माझी फी मिळून जाईल, त्याचं पूर्ण अंमलबजावणी केली म्हणून.
तर आता ही जशी गोष्ट झाली तर त्याप्रमाणे आपणसुद्धा सगळे खरे तर असेच कोट्याधीश आहोत, पण स्वतःला आपण कफल्लक, कंगाल असे भिकारी समजतो आणि म्हणून सुख आणि आनंद आहे तो इकडे तिकडे मागत मागत विषयाभोगांकडे फिरत असतो आपण. आपलं जे आत्मतत्व आहे, आत्मस्वरूप आहे, ते शृण्वन्तु ये अमृतस्य पुत्राः, अमर अविनाशी असं आनंद, परमानंद स्वरूप आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना हसायला आवडतं. जो कोणी आपल्याला हसवतो तो आपल्या मनामध्ये ठसतो, आपला मित्र होऊन जातो, आपले ते आवडते होऊन जातात. आणि ही हसवण्याची पण कला अशी आहे की कुठे कुठे तो विनोद करण्याचा पॉईंट आहे तर तो शोधून, असं म्हणतात की हसवणे ही मोठी एक गंभीर कला आहे. Humour is a serious business. आपल्या परमपूज्य गुरुदेवांचे तुम्ही काही काही छोटे छोटे व्हिडिओ पहा, तर नमस्तेचा त्यांचा व्हिडिओ कसे अभिनय करून त्याप्रमाणे आवाज बदलून आणि हे करून संपूर्ण ते हसवतात, पण तरी ते स्वतः आतमध्ये खूप गंभीरच असतात. लोकांना हसवून ते पुन्हा त्यांचा जो मुद्दा आहे, जो सम समजून द्यायचा आहे, तर तो सोडत नाहीत. तर अशा विनोदप्रिय गुरुदेवांना प्रणाम, नमस्कार. ओम विनोदप्रियाय नमः. ओम विनोदप्रियाय नमः.